राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडीपैकी भैरीबांबर इथल्या कातकरी समाजातील 6 कुटुंबांना मिळालेल्या शासकीय घरकुलांचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी 36 नागरिकांना आदिवासी जातीचे दाखले वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी PM जनमन योजनेतील सर्व घरकुले पुढील 100 दिवसात पूर्ण करण्याचे आवाहन केले. तर मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी आपलं आयुष्य घडवण्यासाठी मुलांना शाळेत पाठवण्याचं आवाहन केलं. यावेळी गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील, प्रांताधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अनिता देशमुख, सरपंच प्राजक्ता पताडे, जयवंत पताडे, जयवंत डवर, संगीता वंजारे, दशरथ साळवी, ग्रामसेवक स्वप्नील चौगले यासह लाभार्थी कुटुंबीय उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.